आणि मी सन्माननीय शिवानीताई आपल्याला विनंती करणार आहे, आपण Sonali Pattiil यांना पुष्पगुच्छ देऊन दोन्ही मान्यवरांचं आपण स्वागत केलेलं आहे. आणि मी सोनाली मॅडम आपल्याला विनंती करेन, आपण उपस्थित रसिक प्रेक्षकांशी संवाद साधावा.
सातारकर, आवाज येतोय का? सातारकर, आवाज येतोय का? हो, काय दमच नाही. सातारकर, आवाज येतोय का? हा, आता कसं, आत्ता साताऱ्यात आल्यासारखं वाटलं. मला वाटलं कंदी पेढे जास्त झाले मला की तुम्हाला कळेना झाले. खूप छान वाटतंय राजधानी सातारामध्ये येऊन आणि कारण इतकं छान आहे. आफ्टर बिग बॉस असं वाटतं की प्रत्येक त्या व्यक्तीला भेटायला पाहिजे ज्यांनी आम्हा कलाकारांना घडवलेलं आहे आणि इथंपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर राजांची कृपा प्रजेवर असतेच आणि कृपादृष्टी झाली राजांची, त्यामुळे प्रश्नच नाही, मी तुमच्यापर्यंत पोहोचणारच होते. आणि हे खूप छान कारण होतं, औचित्य होतं. आणि त्या प्रीतमताई कळसकर, thank you so much यार. तुम्ही ह्या सगळ्या वेगवेगळ्या आणि इतक्या छान इनोव्हेटिव्ह आयडियाज तुम्ही काढता आणि यूथला आम्हाला खूप परत एकदा स्ट्रॉंग करता की हे सगळं मिस मिसेस बऱ्याचशाच गोष्टी आणि परत आपण फॅशनकडे वळलो जातो त्या निमित्ताने का असे ना, नाहीतर मग इंस्टाग्राम आणि फेसबुक इथंपर्यंतच एक प्लॅटफॉर्म राहून जातो सगळ्यांच्यासाठी. पण स्त्रियांसाठी आणि मुलांसाठी जे एक छान प्लॅटफॉर्म केलेला आहे त्याबद्दल खरंच thank you so much. मी तुमचं खरंच कौतुक करते या गोष्टीसाठी. आणि राजे अजून आलेले नाही आहेत, बरेचसे किस्से सांगायचे होते पण हरकत नाही. तुमच्याशी डिरेक्टली मला इतकं ओपन स्पेस मला माहिती नव्हतं. मला असं वाटलं पूर्ण असं हॉलमध्ये वगैरे असेल, पण हे ओपन स्पेस ज्यावेळेला मी गावाकडे वगैरे प्रोग्राम करते ना, मला हेच खूप आवडतं, कारण डिरेक्टली तुम्ही मोबाईल्स नंतर जरा सगळ्यांनी मोबाईल हातात धरलेले आहेत. हो काय? हो.
लाव तिथंच गाडी आणि ये चालत.
ऐकू आलं. तर कोल्हापूर, सांगली, सातारा या लोकांबद्दल मला पहिल्यापासूनच आपुलकी आहे. याचं कारण असं, आपली माती, आपली माणसं आणि आपली कुठेतरी नाळ जी घट्ट पकडून ठेवलेली असते, काही झालं की तीही स्टँडर्ड कुठल्याही लेवलला पोहोचलो तरी सुद्धा आपला माणूस आपल्या माणसापासून तुटू शकत नाही. त्यामुळे ते इतकं आपुलकीचं नातं तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटतं आज्या वगैरे जवळ येऊन
शिवप्रभू या ठिकाणी.
अभिवादन करण्यात येत आहे.
तर मी स्वतःच माझा वाढदिवस साजरा केला असता. पण जसं लाटा आपण थांबवू शकत नाही, तसं वेळ ही थांबत नाही. पण जोपर्यंत जे जे म्हणून केवळ सातारकरांसाठीच नाही तर सर्व महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे माझे मित्रमंडळी आहेत, ज्या ज्या लोकांसाठी आयुष्य त्यांच्या फार बोलण्यापेक्षा मला माहीत आहे तुम्ही काय मला बघायला आलात नाही. माझ्या दोन्ही बाजूला मेन म्हणजे राईट साईडला आणि मग लेफ्ट साईडला, त्या दोघांना तुम्ही बघायला आलाय. मला पण समजतंय, पण असू दे, चालच निदान त्यामुळे तुम्ही दोघांच्या मध्ये उभं राहिल्यामुळं तुमचं लक्ष माझ्याकडे तरी आलं, वेधलं गेलं. खरोखर आपण दोघं आला, वेळात वेळ काढून आलात. संयोजकांच्या प्रीतम असेल, शिवानी असेल, व संपूर्ण जे सगळे माझे मित्रमंडळी आहेत, सुनील काटकर असतील, बनकर असतील, त्यामुळे सगळे ज्यांनी ज्यांनी हे संपूर्ण हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता प्रयत्न केला त्या सर्वांना, तर सर्वांचे मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि आपला फार वेळ न घेता बरेच आता मला वाटतं थोडंसं यायला वेळ लागला, माफ करा मला. पण मला वाटतं आता फॅशन शो झाला आहे का चालू आहे, त्यामुळे मी आज फार वेळ घेणार नाही, कारण की मला वाटतं 10 वाजेपर्यंतच काहीतरी टायमिंग आहे. त्यामुळं मनापासून असंच आपले आशीर्वाद, असंच आपलं प्रेम असंच कायमस्वरूपी राहू दे, जेणेकरून आमच्या सगळ्यांना, खास करून मला एक प्रेरणा मिळते जास्तीत जास्त आपल्या सर्वांची सेवा करायची, जे काय एक प्रकारचं म्हणजे उत्साह मिळतो आणि त्यात कुठेही कमी पडणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय महाराज साहेब.
थोडा आवाज करा ना यार थोडा. पहिल्यांदा करतोय साताऱ्यामध्ये आणि भाई तोडून.
सातारा मायभूमी शहीदांची शान, सातारा आपण करतो नित्य याचं गान, सातारा मायच्या कुशीमध्ये आहे स्थान, सातारा सातारा सातारा. शांतपणे ऐका, इकडे सातारा सातारा काय शांतपणे बोलू नको.
काय सातारा सातारा करतो? आहे काय तुझ्या साताऱ्यात? चल, लावतो तुला.
सैनिकांची पहिली शाळा साताऱ्यामध्ये, तुझ्या पहिले अंगीकार साताऱ्यामध्ये, तुझ्या पहिला वेण्णा नदी साताऱ्यामध्ये, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री साताऱ्यामध्ये, समर्थ रामदासांची समाधी साताऱ्यामध्ये, सावित्रीबाईंचं माहेर घर साताऱ्यामध्ये, राणी लक्ष्मीबाईचा जन्म साताऱ्यामध्ये, शिवरायांचे 13वी वंश साताऱ्यामध्ये.